तर याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी क्रिकेट कोच Jayesh Kulkarni आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयेशजी, आपण पाहतोय आयसीसी महिला वर्ल्ड कपसाठी Team India सज्ज झाली आहे, आपली प्रतिक्रिया काय?
खूपच अविस्मरणीय क्षण आहे हा. 1978 मध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाने क्रिकेटचे सामने वर्ल्ड कप मध्ये खेळण्यास सुरुवात झालेली. त्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आता संधी आली आहे आपल्याला. नक्कीच 2005 आणि 17 मध्ये सुद्धा आपल्याला थोडक्यात हुलकावणी मिळालेली, हे पण एक वास्तव आहे, याचंही भान राखलंच पाहिजे. पण Amol Muzumdar आणि Harmanpreet Kaur, मी प्रामुख्याने यांची नावं घेईन की जे मुंबईचा खडूसपणा आहे, खडूस वृत्ती किंवा ज्या मोठ्या गेम्स जे प्रेशर असतं ते त्याला डील करण्यामध्ये ह्या दोघांची सचोटी आहे आणि आपण वारंवार बघितलं आहे. हरमनप्रीत कौरने सुद्धा ऑस्ट्रेलिया विरुद्ध सेमीफायनलमध्ये 171 केलेले मागील वर्ल्ड कप सामन्यांमध्ये. Amol Muzumdar यांची ख्याती प्रसिद्ध आहे. अनेक वर्ष मुंबईचे किंवा भारतातील क्रिकेट रसिक म्हणत होते की एक गुणवान खेळाडू आहे, पण त्याला भारताचं प्रतिनिधित्व करायची संधी नाही मिळाली. पण ही नियतीचा खेळ बघा की ज्या खेळाडूला भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करायला इतकी प्रतीक्षा लागली आणि त्याचप्रमाणे महिला संघाला सुद्धा विश्वचषक उचलण्यासाठी एवढी प्रतीक्षा करावी लागली.
नक्कीच नक्कीच, हां हां,
आज त्याच कोच आणि त्याच महिला संघासाठी आपण विश्वचषक उचलण्याच्या थोड्याच एक पाऊल दूर आहोत आणि आशा आहे की आपण नक्कीच जिंकू.
बिलकुल बिलकुल. अगदी काहीच वेळात जयेशजी, आपण पाहतोय काहीच वेळात म्हणजे 3 वाजता हा सामना सुरू होणार आहे.
आणि शेवटचं एक.
आपल्या सगळ्यांनाच ही उत्सुकता लागू नये. धन्यवाद, तुम्ही Saam TVशी जोडला गेलात आणि महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.